तर नमस्कार मित्रांनो, मी Vedant bandekar तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण म्हणजे सकाळी आपण निघालेलो आहे 4 वाजता, 4:30, सकाळी आपण 5:30ला निघालेलो आहे आणि आता आपण पोचलो आहे डहाणू पालघर, पालघर आणि डहाणूच्या मध्ये आहे. तर आता आपण इथून चाललो आहे अहमदाबादला आणि माझी पहिली राईड आहे मित्रांनो, पहिली राईड आहे आउट ऑफ महाराष्ट्र. तर आता आपण जाऊया आणि तिथे पोचल्यावर मी तुम्हाला दाखवतो काय.
मित्रांनो, आपल्यासोबत आहे
आज यश आणि मंथन आणि आपला प्रथमेश पाटील व्लॉग्स व्हिडिओ काढते तिथे. आता आपण पेट्रोल भरायला थांबलेलो, पण इथे या पेट्रोल पंपमध्ये पेट्रोलच नाही. आता बघूया पुढे जाऊन पेट्रोल मिळतंय का, तर पेट्रोल भरूया आणि नंतर पुढे जाऊया गुजरातच्या दिशेने. हा मग आता काय, चला आता मस्त राईड एन्जॉय करूया. तर चला आता आपण आलोय आणि गाडीची हालत बघा, इथे पालघर पोचेपर्यंत गाडी पूर्ण माखली आहे, एवढी पूर्ण धुतलेली, तर गाडी पूर्ण माखली आहे. टँक बघा पूर्ण माखली आहे धुळीने. स्पीड लिमिट 69. ये बॉय, पूर्ण खराब झाली आहे गाडी. आता इथून जाऊया आपण पुढे आणि आपण बघूया काय काय होतंय. आणि आता पहिलं तर पेट्रोल आपण नाश्ता करायला थांबलेलो आहे मस्तपैकी.
पेट्रोल भरूया.
आपण मागवलाय मसाला डोसा. यशने मागवलंय. काय मागवलंय यश?
मसाला डोसा नाही, प्लेन डोसा.
प्लेन डोसा. तू काय मागवलाय म्हणतात?
पावभाजी.
पावभाजी. सकाळ सकाळ पावभाजी खात आहे मित्रांनो.
भाजी पाव.
<laughs> प्रथमेश पाटील ब्लॉग्स काय मागवलंय?
इडली वडा.
इडली वडा. चला आता मस्त नाश्ता करूया, मग नंतर भेटूया तुम्हाला. चल खा रे खा.
आम्हालाच खाल्लं.
आपण या हॉटेलमध्ये गेलेलो, या हॉटेलमध्ये आपण नाश्ता करून आलो. आता आता हे लोक सगळे वॉशरूमला गेलेत, तर मी पण जातो सुसू करायला.
गार्डन मध्ये लहान गार्डन मध्ये इंटर नाही भाई, फॅमिलीला इंटर आहे.
इथे मस्त आहे गार्डन आहे, मस्त आहे, खूप काय काय इथे. चांगलं होतं रेस्टॉरंट, फक्त जरा ठीक आहे, it's okay, छान होतं. आता आपण खाल्लं, आता निघूया आपण. तर चला. Gujarat border checkpost.
हे बघा, इथे ही गुजरात बॉर्डरची चेकपोस्ट आहे आणि आता आपण एंटर केलेलं आहे गुजरातमध्ये. तर आपण आता बघू शकता, इथे चेकिंग वगैरे चालू आहे. आता आपण पुढे जाऊया आणि एक नाश्ता करायला थांबूया. तर तुम्हाला आपण भेटूया नाश्ता करताना. तर चला. तर मित्रांनो, आता आपण गुजरात बॉर्डर पोहोचतोय. पेट्रोल अजून भरलं नाही. गुजरातमध्ये जाऊन एंटर केल्यावर आपण पेट्रोल भरणार आहे. तर आपण बघूया काय होतंय पुढे. तर चला, आवाज समोर प्रथमेश तुम्ही बघू शकता, ही प्रथमेशची गाडी समोरची. तो आणि यश बसलाय तिथे आणि आपल्या गाडीवर मी आणि मंथन आहे. तर आता आपण जाऊ. मित्रांनो, 2:30 वाजले आहेत आणि आपण आता जेवायला थांबलोय. तर एक आपली कोणती भाजी आहे? ही भाजी कोणती आहे? पनीर, पनीर तवा पनीर आणि ही शेवची भाजी आहे. आता बघूया सगळे आपण खाऊया आणि इथून निघूया. ब्रुज काय कुठे? ब्रुज जवळ थांबलोय आपण.
ब्रुज ब्रुज कुठलं ब्रुज?
तर चला चला, आता खाऊया आपण.
नोआखाली.
तर आपण जेवून निघालेलो आणि पुढे पूर्ण ट्रॅफिक होता. तर आता आम्ही जरासा पुढे आलो आणि थांबलो, तर हे बघा, पूर्ण ट्रकच पलटी झालाय. तर बघूया आता काय होतंय. प्रथमेशची गाडी पाठीच राहिली. आता हे सगळं कोणाला काय लागलं बिगलं नाही, हे चांगलं आहे. फक्त ते जिंदा आहे ना? हा, कोणाला अजून काय लागलं नाही. ते काका पण बोलले जिंदा आहे. फक्त जरासा पलटी झाल्या म्हणून ट्रॅफिक आहे. आता हे प्रथमेश पण येतोय, पाठी आहे तो. बघूया किती वेळ लागतो त्याला यायला. तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे. आता वाजले 9:45 आणि आपण आता रूमवरती पोचलेलो आहे. तर तुम्हाला मी रूम दाखवतो. तर रूम बघा, हे बघा मित्रांनो, आपली रूम मस्त. इथे असा बेड आहे, हा TV आहे, असं इथे मस्त असा व्ह्यू. थांबा, दाखवतो तुम्हाला. बाहेर बघा काय दिसतंय. अरे, काहीच नाही दिसत आहे. हा हा व्ह्यू आहे आणि मस्त असा इथे संडास आहे, बाथरूम मस्तपैकी. तर लाईट गेली, लाईट गेली. म्हणताना लाव रे ला. आणि असा मस्त मस्तपैकी असा इथे आरसा पण आहे.
आता उद्या आपण बघूया काय काय करतोय. उद्या उठून बघूया पहिलं तर किती जण उठतायत पहिले. आता काय एवढ्यात लवकर तर कोण उठणार नाही, बघूया आता. तर चला बघत राहा तुम्ही. मित्रांनो, आता आपण सगळे रेडी झालोय आणि आता निघतोय आपण. तर लिफ्ट येते, आपण जाऊया काईट फेस्टिवल बघायला. तर चला, अरे आपण मस्त जाऊया. अरे बाबा, ट्रॅफिक बघा केवढं आहे. आणि समोर ट्रॅफिक बघा, चायला आपल्या गाड्या दोन्ही ते लागल्या. ही प्रथमेशची गाडी आणि ती आपली गाडी. जरा गाडी साफ करूया आणि निघूया. तर चला, अहमदाबादमध्ये मुंबईचा वडा, मस्त वडा खाऊया, वडे खाऊया आणि मस्त चहा पिऊया आणि जाऊया काईट फेस्टिवल बघायला. वडापाव आलेले आहे. ती बघ सर्विंग आहे, सर्विंग आहे. हसी तर देखो. चला आता खाऊया मस्तपैकी आणि निघूया. नाश्ता केला आताच आणि आपल्याला पतंग पण मिळाली, गुलवून आली आणि प्रथमेश ती पकडली पण पतंग. आता ही घेऊन जाऊया वरती आणि ठेवूया रूम मध्ये आणि एरियातून निघूया. तर चला. पतंग मार्केट. डॉल्फिन उडतो बघ काय.
आता आपण आहे Sabarmati river front international kite festival जवळ आणि इथून आता आपण इन करणार आहे. इथून या समोरच्या गेटने आपण आतमध्ये जाणार आहे. तर आता आपण जाऊया आणि आतमध्ये काय काय होतंय आणि ते बघूया. आता तुम्ही पण बघा, तर तुम्हाला दाखवतो पटकन जाऊन. तर चला मित्रांनो, आता परत आता गेल्या वर्षी पण आलेलो इथे इंटरनॅशनल काईट फेस्टिवल 2024ला आलेलो. आता या वर्षी 25ला पण आलोय आपण. आता आतमध्ये जाऊया आणि बघूया काय किती पतंग उडतायत. तर चला, नाही इथे असे स्टॉल लागलेले आहेत. मग तुम्हाला सगळे स्टॉलच दाखवतो पहिले, नंतर आपण पतंगी बघूया. सगळे आईस्क्रीम वगैरे फेमस पदार्थ. दोन्ही साईडला मस्त असे आईस्क्रीम खाण्याची दुकान आहेत. पतंगी उडतायत मस्तपैकी. यश इथे आल्यावर पागल झालाय पूर्ण, बोलतोय हे काय एवढ्या कशा पतंगी उडतायत. फेस्टिवल तिथे आपण आलो काईट फेस्टिवल बघायला. आलं केवढी गर्दी आहे बघा, केवढी तरीच गर्दी. फेस्टिवल बघितलं असाल. आता आपण पुढे जातोय आणि म्युझियम जवळ, तर म्युझियम मध्ये दाखवतो काय काय ठेवलंय. तर चला, सगळी काईटची इन्फॉर्मेशन दिली आहे, काईट स्पोर्ट्स अँड ऑल, काय काय आहे. मित्रांनो, गुजरातचं स्पेशल फूड
आपल्याला हा का व्ह्यू भेटणार आहे भावानो.
आणि पोर्ट मधलं काईट उतराण, उतराण कसं होतं ते.
बाकी काही असू दे भावानो, हा व्ह्यू भेटणार आपल्याला. हा व्ह्यू भेटणार आज काही करू.
हा मिळणार मिळणार, हा व्ह्यू नक्कीच मिळेल. फक्त तुमचा हा व्ह्यू तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर चला.